तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाची जवळजवळ सव्वा चार हजार घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि त्या अंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. परंतु अनेकदा एक प्रश्न विचारला जातो वारंवार, जेव्हा जेव्हा न-, म्हाडाची नवीन लॉटरी जाहीर होते त्या प्रत्येक वेळेस एक प्रश्न तो हमखास विचारला जातो, तो म्हणजे म्हाडाच्या लॉटरीत जर अगोदर घर लागलं असेल तर पुन्हा नवीन लॉटरीत अर्ज करता येतो का, किंवा जर एखाद्याला मुंबईमध्ये घर लागलं असेल तर त्याला पुण्यामध्ये अर्ज करता येतो का, किंवा महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कुठल्याही ठिकाणी जर घर लागलं असेल तर पुन्हा त्याला अर्ज करता येतो का? हा प्रश्न अनेक वेळा रिपीटेडली म्हणजे प्रत्येक वेळेस वारंवार विच-, विचारला जातोय. आणि म्हणून मित्रांनो, आज जो काही प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आपण मागील अनेक भागातून पाहिलेलं आहे, तरीसुद्धा असे कमेंट येतात की नेमका मुंबईत म्हणजे मुंबईत घर लागलं तर पुण्यात अर्ज करू शकतो का? या संदर्भात नेमकं नेमकं शासनाचे नियम काय आहे? तर अशा वेळेस जर तुम्हाला एका लॉटरीत घर लागलं असेल तर पुन्हा तुम्हाला दुसऱ्या लॉटरीत घर अर्ज करता येतो का, किंवा जर करता येत असेल तर त्यासाठी अमेंडमेंट काय आहेत आणि करता येत नसेल तर त्यासाठी काय नेमकं शासनाचे जी आर आहेत किंवा काय नियम आहेत, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सध्या म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी आहे किंवा इतर नवीन नवीन लॉटरी जाहीर होत आहेत मित्रांनो, त्यामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की मला कोकण मंडळ पण घर लागायला पाहिजे, पुणे मंडळामध्ये घर लागायला पाहिजे, मुंबई मंडळात घर लागायला पाहिजे. पूर्वी तसं होतं, पण आता मात्र कुठेतरी शासनाचे नियम हे दिवसेंदिवस कठोर होत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळं जे खरंच गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचावी यासाठी वारंवार नियमामध्ये बदल केले जात आहेत. आणि त्यापैकीच सर्वात महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो, तो आहे अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजीचा जे काही एक व्यक्ती एक घर जो काही जी आर आहे तो जी आर या बाबतीत अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आता अनेकांना हाच प्रश्न होता की सर मी तर, अं, म्हणजे ऑलरेडी घर जिंकलेलं आहे, ता-, पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी मला लॉटरीत घर लागलं होतं, तर परत मी करू शकतो का? हा जो काही प्रश्न आहे तो जेन्युइन प्रश्न आहे. परंतु आता तुम्हाला या योजनेत एखाद्या योजनेत घर लागलं असेल, फक्त म्हाडाच्या लॉटरीत बोलत नाही मी, कुठल्याही शासकीय योजनेतून तुम्ही घर घेतलं असेल तर परत तुम्हाला घर घेता येणार नाही, असा एक शासनाचा नियम आहे. आणि जर तुम्ही पुणे लॉटरीचं बुकलेट पाहिलं, माहिती पुस्तिका जर वाचली व्यवस्थित, तर त्या माहिती पुस्तिकेमध्ये सुद्धा या बाबतीत स्पष्टपणे स-, नियम देण्यात आलेले आहेत. आता नेमका ते नियम काय आहेत, त्याच्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे हे सविस्तर आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा जो काही नियम मी सांगतोय तो आहे जे काही म्हाडाचं बुकलेट आहे त्या बुकलेटमध्ये पेज क्रमांक आठ, पृष्ठ क्रमांक आठ वरती पहा तुम्ही दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे ह्या बाबी क्लिअर केलेल्या आहेत. कारण पात्रतेसाठी याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु कदाचित अनेकांनी तो व्हिडिओ पाहिलेला नसेल आणि म्हणून कुठेतरी याच विषयाला घेऊन आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर या ठिकाणी काय महत्त्वाचे मुद्दे दिले ते सगळे व्यवस्थित समजून घेतले तर तुम्हाला काहीही कन्फ्युजन राहणार नाही.
तर याच्यामध्ये बघा मुद्दा क्रमांक तीन पॉईंट दोन, थ्री पॉईंट टू हे काय दिलंय, अर्जदार किंवा प-, त्यांची पती पत्नी किंवा त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे मालकी तत्वावर, भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी संस्थेचा गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून ज्या लोक योजनासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या योजनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, बघा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे काय, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत इत्यादीच्या हद्दीत म्हाडाने वितरित केलेला किंवा शासनाने वितरित केलेला, लक्षात घ्या म्हाडाने वितरित केलेला किंवा शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा किंवा भूखंड नसावा. ज्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ती योजना आहे, समजा एखादी योजना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे तर त्या हद्दीमध्ये तुमचं प्रायव्हेट घर नसायला पाहिजे किंवा शासनाचं घर नसायला पाहिजे. गाळा किंवा भूखंड असं बोललंय म्हणजे तुमचं घर पण नसायला पाहिजे किंवा प्लॉट सुद्धा नसायला पाहिजे. या संबंधीची mhada विनिमयात तरतूद खालीलप्रमाणे आहे. आता तरतूद सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे की कायम आहे. आता हा जो प-, अ, जो नियम आहे तो कोणाला लागू होतो, जो पहिल्यांदा फॉर्म भरताय ज्यांना म्हाडाचं घर लागलेलं नाहीये अशांसाठी हा नियम आहे. जर तुमचं म्हाडाचं घर लागलं नाही, तुमचं त्या महानगरपालिकेच्या हद्दीत घरच नाहीये, तुम्ही तिथे अर्ज करू शकता. पण पी सी एम सीमध्ये तुमचं घर आहे तर अशा वेळेस तुम्ही pune महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अर्ज करू शकता किंवा ती महानगरपालिका सोडून ज्या महानगरपालिकेच्या हद्दीत तुमचं घर आहे ती महापालिका सोडून इतर कुठल्याही महापालिकेच्या हद्दीत तुम्ही अर्ज करू शकता जर तुमचं म्हाडाचं घर लागलं नसेल तर. पण पुढे काय दिले बघा, गृहनिर्माण विभाग महाराष्ट्र शासन शासन निर्णय क्रमांक याचिका दोन हजार एकोणवीस पृष्ठ क्रमांक सहासष्ट गृहनिर्माण, अ, दिनांक अकरा सप्टेंबर एक दोन हजार एकोणवीस, अकरा सप्टेंबरचा जी आर मित्रांनो एकोणीसला अन्वये शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करीत असलेल्या व्यक्तीस, लक्षात घ्या शासकीय गृहनिर्माण योजनेतील असं बोलले त्यांनी, फक्त mhada नाही बोलले तर कुठल्याही स्कीममधून जर तुम्ही घर घेतलं असेल शासकीय गव्हर्नमेंट स्कीममधून, मग ती एस आर ए असेल किंवा तुमचं, अ, पी एम ए वायची असेल किंवा तुमची घरकुलाची असेल, जे काही असेल, धारण करीत असलेल्या व्यक्तीस त्या किंवा अन्य कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरे घर अनुज्ञेय नाही याबाबत तरतूद करण्यात आली आहे. तरतूद काय आहे तर राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिचे कुटुंबातील कोणती कोणत्याही व्यक्ती, बघा राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती राज्यातील कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाचे किंवा शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेच्या मा-, योजनेत त्याला मालकी तत्वावर वाटप झालेले वितरित झालेले घर किंवा सदनिका धारण करत असेल. बघा काय सांगितलं, महाराष्ट्र शासन, शासन किंवा शासनाच्या अधीनस्थ ज्या काही संस्था आहेत त्या, अ, संस्थेच्या त्या त्या संबंधित संस्थेच्या कोणत्याही, कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत त्याला मालकी तत्वावर वाटप झालेले वितरित झालेले घर किंवा सदनिका धारण करत असेल अथवा केंद्र शासन किंवा राज्य शासन शासनाकडून अनुदान प्राप्त अनुदान प्राप्त गृहनिर्माण किंवा आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर यापुढे अशा व्यक्ती किंवा त्याच्या किंवा तिच्या कुटुंबियांना राज्यामध्ये कोठेही राज्य शासनाच्या किंवा शासन अधीनस्थ प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्थेकडे किंवा त्या कोण अन्य कोणत्याही गृहनिर्माण योजनेत शासकीय योजनेतील दुसरे घर, सदनिका, भूखंड अनुज्ञेय नाही. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुम्हाला ते शासनाच्या, तुम्ही शासनाकडून शासनाच्या योजनेतून एखादं घर घेतलं असेल किंवा अनुदान जरी घेतलं असेल, आपण त्याला काय म्हणतो की अनुदान जो आपल्याला मिळतं घर बांधण्यासाठी किंवा घरकुल आपण ज्याला म्हणतो साध्या भाषेमध्ये, ते जरी मिळालं असेल किंवा तुम्हाला घर मिळालं असेल, अनुदान मिळालं असेल तरी तर तुम्हाला इतर या कोणत्याही योजनेत, काय सांगितलं यांनी, फक्त म्हाडाचीच नाही, अन्य कोणत्याही गृहनिर्माण योजनेत शासकीय योजनेतील दुसरे घर, भूखंड किंवा सदनिका अनुज्ञेय नाही. म्हणजे तुम्हाला त्यासाठी अर्ज करता येणार. अनेक जण म्हणतात की सर मला म्हाडाचं घर पुण्यामध्ये लागले, मुंबईमध्ये अर्ज करू शकतो का? तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. किंवा तुमचं कोकणमध्ये घर आहे, तुम्हाला पुण्यामध्ये अर्ज करायचा आहे, तुम्हाला अर्ज करता येणार नाही. एवढंच नाही तर त्यांनी हे सांगितलं की शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये तुम्हाला घर लागलं असेल तरी तुम्ही कुठल्याही इतर योजनेत अर्ज करू शकणार नाही. आणि म्हणून हा अतिशय महत्त्वाचा नियम मानला जातो मित्रांनो. आणि हा शासन निर्णय क्रमांक तुम्ही पाहू शकता अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसचा तो शासन निर्णय आहे. त्याच्यावर आपण त्यावेळेस एक व्यक्ती एक घर असा आपण व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या बाबी स्पष्ट केलेल्या होत्या. आणि आता ही तरतूद, हे जे काही नियम आहे बुकलेटमध्ये स्पष्टपणे दिलेला आहे, माहिती पुस्तिकेत स्पष्टपणे दिलेला आहे, म्हणून याचा अभ्यास करणे तितकेच महत्त्वाचं आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो जो काही वारंवार विचारला जात होते त्या प्रश्नाचं नक्कीच तुम्हाला उत्तर मिळालं असेल. तर एकंदरीत बघा मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की नेमकं जर तुम्हाला कुठल्याही शासकीय योजनेतून घर मिळालं असेल तर परत तुम्हाला त्या योजनेतून किंवा शासकीय योजनेतून घर घेता येणार नाही किंवा कुटुंबातील व्यक्तीला घर घेता येणार नाही असं स्पष्टपणे दिलेलं आहे. कुटुंब याचा अर्थ पती आणि पत्नी असा होतो मित्रांनो, अज्ञान मुली आणि पती आणि पत्नी याचाच होतो. जर तुम्ही मॅरिड आहात किंवा अनमॅरिड आहे पण अठरा वर्षापेक्षा जास्त आहात तर तुम्ही तुमचा इंडिव्हिज्युअल फॉर्म भरू शकता. तिथे एक गोष्ट लक्षात घ्या की कुटुंब म्हणजे पती आणि पत्नी आणि अज्ञान मुले अशांशी हा एक म्हणजे डेफिनेशन आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला क्लिअर कट समजलं असेल की जर तुम्हाला एकदा म्हाडाच्या लॉटरीत घर लागला असेल तर परत तुम्हाला तसा अर्ज करता येणार नाही, कारण म्हाडाने सगळं अपडेशन केलेलं आहे. बरंच अपडेशन आता सध्या सुरू आहे आणि हे अपडेशन नंतर तुम्हाला कळेल, म्हणजे तुम्हाला पोझिशनच्या पूर्वीच तुमचं सगळे डिटेल चेक केले जातील आणि त्यात असं जर निदर्शनास आलं की तुम्हाला ऑलरेडी घर लागलेलं आहे तर नवीन लॉटरीतील घर हे तुमचं रद्द केलं जाईल. जरी तुम्ही Homeloan काढला असेल, जरी तुम्ही पैसे भरले असतील तरी ते पैसे रिफंड केले जातील आणि ते घर रद्द केलं जाईल. अशी घटना मुंबई लॉटरी दोन हजार तेवीसमध्ये घडलेली आहे. त्र्याहत्तर लोकांचे घरं ही म्हाडाने परत घेतलेली आहेत. लक्षात घ्या, त्र्याहत्तर लोकांनी काय केलेलं होतं की पती आणि पत्नी दोघांनी वेगवेगळे अर्ज केले होते, वेगवेगळे उत्पन्न दाखल होतं. अशा बाबतीमध्ये या ठिकाणी म्हाडाने कठोर नियम केलेले आहेत आणि म्हणून जर तुम्हाला एखाद्या शासकीय योजनेत घर लागलं असेल तर परत तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. पण जर समजा म्हाडाची प्रथम येणाऱ्या प्रथम योजना आली तर मात्र तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. जरी तुमचे म्हाडात घर लागलं असेल किंवा तुमचं त्याच एरियामध्ये घर असेल, त्याच महानगरपालिकेत घर असेल, जर आणि जर त्याच महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर प्रथम येणाऱ्याच प्रथम योजना जाहीर झाली असेल तर इथे मात्र तुम्हीच नक्की अर्ज करू शकता. प्रथम येणाऱ्याच प्रथम प्राधान्याअंतर्गत नक्कीच घर घेऊ शकता. इथे असं नाही की तुम्ही एकच घर घेऊ शकता, एक घेऊ शकता, दोन घेऊ शकता, तीन घेऊ शकता. जसं तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तसं तुम्ही त्या फर्स्ट कमधून ते घरे घेऊ शकता. फक्त इथेच ही अट शिथिल करण्यात येत आहे. किंबहुना इतर सर्व ज्या काही योजना येतील त्याला मात्र ही अट जशीच्या तशी राहणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडला होता की एकदा मला म्हाडाच्या लॉटरीत घर लागलं तर परत भरू शकतो का, तर स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे घर अनुज्ञेय नाही. आणि म्हणून तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुम्हाला मिळालं असेल. इतर असे अनेक प्रश्न आहेत मित्रांनो, त्या बाबतीत चर्चा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यांना सुद्धा घेऊन आम्ही लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.